भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय, श्रीराम.
पनवेल महानगरपालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चार मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून जे निवडणुकीच्या मैदानामध्ये आहे ते भारतीय जनता पार्टी खारघर शहराचे अध्यक्ष आणि पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानामध्ये म्हणजे माजी नगरसेवक प्रविण पाटील आपल्यासोबत आहेत. साहेब, खारघरच्या विकासासाठी आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील त्याच्या नेतृत्वाखाली आपण काम करताय, काय विजन घेऊन पुन्हा एकदा निवडणुकीच्या मैदानामध्ये आपण उतरलाय?
खारघरमध्ये आपण दोन हजार सतरापासून जो विकास पाहिलेला आहे ते या अगोदर नव्हता आणि तो बदल आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाने आणि आमदार साहेबांच्या पाठपुराव्यामुळे प्रशांत ठाकूर एक विकासाचे व्हिजन आहे आणि त्यामध्ये आपण आता खारघरमध्ये खऱ्या अर्थाने जी लोकसंख्या वाढत आहे लोक त्यामध्ये आपल्याला दिवा पाटील भवन असेल, सुखादुखाच्या कार्यक्रमांना गोरगरिबांच्या कार्यक्रमांसाठी तिथे एक दिवा पाटील भवन सेक्टर दहामध्ये उभारत आहे. सेक्टर तेरामध्ये समाज मंदिराचं काम आता प्रक्रियेमध्ये आहे. त्यानंतर नाट्यगृह बनणार आहे. त्यानंतर पाण्याची प्रमुख समस्या आहे, ते पाण्याची समस्या बऱ्या प्रमाणे मिटलेली आहे. एम जी पीकडनं एकोणसाठ एम एल टीचं जे आपल्याला आरक्षित ठेवलेलं पाण्याचं जे काम चालू आहे ते सिडकोकडनं आपण माहिती घेतली तर ते मेमध्ये सव्वीस मे दरम्यान पूर्ण होणार आहे. त्यानंतर खारघरला पाणी एकदम व्यवस्थित होणार आहे आणि अनेक कर्जतच्या धरणामध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि अनेक अशी विकास कामं आहेत, रस्ते असतील, नव्यानं तलावांचे जे काम झालेले आहेत आणि नव्यानं दुसरे उभारायचे आहेत, गार्डन्स जे सिडकोकडनं आपल्याकडे आलेले आहेत ते आपण डेव्हलप केलेले आहेत आणि असे अनेक विकास कामं, लाडके बाई महिलांसाठी अनेक योजना या सरकारमार्फत आलेल्या आहेत आणि आम्ही त्या तळागाळापर्यंत पोहोचवलेले आहेत.
ज्या पद्धतीनं खारघर शहराच्या विकासाचं ध्येय आपण ठेवलेलं आहे, प्रभाग क्रमांक चार मध्ये विशेषतः तुम्ही निवडणूक लढताय, या प्रभागाच्या विकासासाठी आपलं काय ध्येय धोरण असेल?
आता प्रभागाचं प्रमुख मी केलेली जी कामं आहेत ती मी खेळाचं मैदान तेरा आणि चौदामध्ये नव्हतं ते सिडकोकडे पाठपुरावा करून मार्गी लावलेलं आहे आणि तिथं आता लोक जे तरुण आहेत तिथं खेळत आहेत. त्यानंतर खारघरमध्ये स्मशानभूमी आहे, ती अत्याधुनिक स्वरूपाची बनवण्याचा आराखडा तयार होऊन काम चालू झालेलं आहे. त्यानंतर शहरासोबत गावाला सुद्धा एक नव्याने स्मशानभूमी तयार होते. त्यानंतर समाज मंदिर असेल तर समाज मंदिराचं काम आता जे जुनं का बांधकाम होतं ते तोडून न नवी कन्सल्टंटच्या नेमून नवीन काम कामाचं निविदा निघण्याच्या प्रक्रियेला आहे. त्यानंतर नाना नानी पार्क असेल, मी डेव्हलप केलेला, माझ्या जो पाठपुरावा केला तो डेव्हलप केला, डेव्हलप करून झालेला आहे. नव्याण्णव त्रेचाळीस बी हा प्लॉट आहे सेक्टर अकराचा, तो सुद्धा टेंडर निघून आता काम चालू झालेला आहे. आणि तो जरी माझ्या इथनं सेक्टर अकरा निघून गेला पण तरी सुद्धा पूर्ण खारघरच्या मी अध्यक्ष असल्या कारणाने पूर्ण खारघरच्या विकासाची जबाबदारी माझ्यावर आहे. आमदार आमदार साहेब आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांकडे आहे, सभागृहाचे परेशदादा ठाकूर साहेबांकडे आहे. आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचा तळागाळातला कार्यकर्ता ह्या खारघरच्या विकासासाठी झटत आहे आणि ते कामही मार्ग लागत आहे. जलकुंभ नव्याने बनवलेलं आहे आम्ही. असे अनेक विकास कामं जे चौक आहेत ते कॉन्क्रिटीकरण झालेले, ज्या रस्त्याच्या खराब रस्ते झालेले होते त्यावर ज्या भरपूर टीका झालेली होती, पण अवकाळी पावसामुळे जे पाऊस आपण कामं कंप्लीट होतात आपली एप्रिल मे मध्ये प्रामुख्याने कामं होता होत असतात, पण ह्यावेळी मे महिन्यामध्ये पाऊस आठ मेला चालू झाल्या कारणाने डांबर आणि पाणी विरुद्ध असल्या कारणाने ते रस्ते खराब झाले. पण आता तेवढ्याच फास्ट पूर्ण खारघरचे रस्ते तयार झालेले आहेत आणि चांगल्या दर्जाचे झालेले आहेत. आणि आता पूर्ण खारघरवासियांना मी आवाहन करेन विकासाच्या जोरावर की आम्हा सर्वांना मतरूपी आशीर्वाद द्यावा.
धन्यवाद. हे होते प्रविण पाटील, जे भारतीय जनता पार्टी खारघर शहराचे अध्यक्ष आहेत. प्रभाग क्रमांक चार मधून भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती महायुतीची लढत ते लढतायत. विकासाच्या जोरावरती आम्हाला मतदान करा, जनता आम्हाला आमच्या सोबत आहे, विजयी करतील असा विश्वास त्यांनी या निमित्ताने व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.